बाळा मी तुला घेते रे इटू दांडू रंगीत गोट्या चेंडू घेते रे किती मी घेऊन हिंडून बाळा जुजुरे. बाळा मी तुला घेते रे खेळया कुळकोळा जाई जुईच्या माळान वावली पाताळ कणकवळा जाई शेरी मोगरान बाळा जुजुरे. बाळा मी तुला घेते रे अंग टोपर वरून कोणची शोभती काजळ गाजले डोळ्यात कोणा दीट लावली पदर उचलीते बाळवणी पाळण्यात निजते बाळा जुजुरे. बाळा मी तुला घेते रे हस बिंदले दंडामध्ये डोळ्या हाती मनगाट्या बोट मुंद्या पायी पैंजण वाजते बाळा जुजुरे. बाळा मी तुला घेते रे खायाला कवर साई दूध साखर पेढे बताशे अंजीर वरून सोडीचे केळण बाळा जुजुरे.